नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema's family kitchen चॅनलवर. आज आपण बनविणार आहोत कुरकुरीत ओल्या मक्याच्या दाण्याचे वडे. खूप छान स्वादिष्ट आणि टेस्टी असे वडे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक मोठी वाटीभर ओल्या मक्याचे दाणे घेऊन त्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. जास्त बारीक पण नाही, थोडे जाडसर. त्यामध्ये 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे घालून याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. अशा प्रकारे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. जास्त बारीक नाही आणि जास्त जाड पण नाही. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. या वाटणमध्ये पाव वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. या रव्यामुळे जे काही यामध्ये पाणी राहतं, हा रवा तो पाणी शोषून घेते आणि वडे कुरकुरीत होतात. बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, 3-4 हिरव्या मिरचीचे बारीक केलेले काप आणि अर्धा चमचा ओवा घेऊन याला हातावर घासून टाकायचा. त्यानंतर 3 चमचे तीळ, तिळामुळे वडे हे खूप छान टेस्टी लागतात. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं. ओव्याला हातावर घासून घेतल्यामुळे ओव्याची चव ही या पदार्थाला लागते. आता हे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर याला व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. बघा, हे वाटण असं घट्टच हवं आहे. यामध्ये आपल्याला मोहनासाठी तेल वगैरे घालायची आवश्यकता नाही, कारण हे आधीच ओले मक्याचे दाणे असल्यामुळे म्हणूनच आपण यामध्ये रवा घातलेला आहे. आता याला छान अलगद हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये जर तेल घातलं तर तेलकट होते आणि रव्यामुळे हे वडा हा कमी तेलकट होईल. आता याचे आपण असे वड्याचे गोळे तयार करून घेऊ. छोटे मोठे जे साईज तुम्हाला हवी असेल त्यानुसार आपण करून घ्यायचे. आता मी साधारण मोठेच वडे तयार करणार आहे, त्यासाठी हे असे गोळे तयार करून घेत आहे. तोपर्यंत कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेले आहे. तेल चांगले गरम झालेले आहे आणि आता यामध्ये जे आपण गोळे तयार केले होते ते गोळे घालायचे. ते गोळे आपल्याला अगदी थोडे लाईटली तळून घ्यायचे आहे. वड्याचे गोळे खालच्या बाजूला तळून झालेले आहे. थोडा कलर बदलला की तर आता आपल्याला लगेचच दुसऱ्या बाजूला चमच्याच्या साहाय्याने पलटून घ्यायचे आहे, कारण आपण जर सराट्याने पलटवले तर हे गोळे फुटतात, म्हणून चमच्याने असे हळूवारपणे पलटून घ्यायचे. एक बाजू झालेली आहे आणि ती दुसऱ्या बाजूला असेच थोडे अलगद हलकेसे तळून घ्यायचे. आता हे पूर्ण गोळे तळून झालेले आहे. याला आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला वाटत असेल इथे वडे बनवायचे आणि हे गोळे कसे काय तळून घेतलेले आहे, हे तुम्हाला मी नंतर सांगतेच आहे, तरी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. असे आपले हे पूर्ण वड्याचे गोळे तळून झालेले आहे. आता दोन सारख्या प्लेट घेतलेल्या आहे आणि या प्लेटवर हा जो तळलेला तयार गोळा आहे तो घेऊन आपल्याला एका प्लेटवर ठेवून दुसऱ्या प्लेटने याला प्रेस करायचा आहे. जास्त पण नाही, अगदी असा थोडाफार पातळ येईल अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण वडे असे प्रेस करून ठेवायचे आहे किंवा जेव्हा तुम्ही तळता त्यावेळेस पण एक एक वडा प्रेस करून तो आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे. कढईमधलं तेल हे पूर्ण गरम झालेले आहे, चांगले कडकडीत गरम करायचे आहे. कढईमध्ये वर अशी तेलाची वाफ येत राहते, त्यावेळेस समजायचं की आपले तेल हे पूर्ण गरम झालेले आहे. आणि आता गॅसच्या मीडियम पॉवरवर वड्याला तळून घ्यायचा आहे. जेव्हा वडा तळला जातो त्यावेळेस वडा हा अलगदपणे वर येतो. एका बाजूला तळून झाला की तो वर आला की त्याला दुसऱ्या बाजूला आपल्याला पलटून घ्यायचा आहे. आता हा थोडा कडक न झाल्यामुळे याला मी आणखी पलटून घेत आहे आणि थोडा वेळ झाला की याला आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, वडा हा तळून झालेला आहे, याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला वडे तळायचे आहे. वड्याला अशा झाऱ्यावर घालायचं. आता आपण दुसरा वडा घालून घेऊ. जेव्हा आपण वडा सोडतो तेव्हा अगदी अलगदपणे सोडायचा, नाहीतर मग बोटावर तेल उडू शकतं. असं हळूवारपणे वड्याला सोडायचं. वडा हा असं नेहमी नेहमी हलवायचा नाही, हलवल्यास तो तुटतो. एका बाजूला वडा झालेला, याला पलटून घेतलं. आता हा वडा आपला पूर्ण झालेला आहे, याला आपण काढून घेऊ. एका चाळणीमध्ये वगैरे काढलं तरी पण तेल हे झरतं. बघा, अशा प्रकारे आपले हे पूर्ण वडे तळून झालेले आहे. बघा, भरपूर तीळ दिसणारे असे कुरकुरीत वडे तयार झालेले आहे. आणि जे आपण गोळे तयार केले होते त्या गोळे आधी तळल्यामुळेच हे वडे कुरकुरीत झालेले आहे. मक्याचे वडे दही, चटणी किंवा कढीसोबत सुद्धा खाऊ शकतात. ज्यांना कांदे लसूण चालत नाही ते सुद्धा हे वडे तयार करू शकतात. ओल्या मक्याचे वडे हे खायला गरम गरम छान कुरकुरीत लागतात. बघा, हे वडे किती छान असे कुरकुरीत झालेले आहे. आता आपण वड्याला तोडून बघू. बघा, आतून पण किती छान वडे असे तयार झालेले आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा मक्याच्या वड्याची रेसिपी ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.